माता अहिल्यादेवींच्या 300व्या जन्मशताब्दी सोहळ्याच्या निमित्ताने आपल्या ह्या चांदवड नगरीमध्ये आज खास करून उपस्थित झालेले आपले सर्वांचे युवराज आदरणीय यशवंतराव होळकर साहेब, आदरणीय अमरजीत राजे बारगळ साहेब, आमचे मार्गदर्शक, ज्यांच्यामुळे आणि ज्यांच्या मार्गदर्शनावर आज हा सोहळा इथं पार पडतोय, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष असे आपले राज्याचे ज्येष्ठ नेते मंत्री आदरणीय गिरीश महाजन साहेब. पण जशी 31 तारखेला राजमाता अहिल्यादेवींची 300वी जयंती आहे आणि महाराजांनी 31 तारखेला दुसरीकडे शासकीय कार्यक्रम असल्यामुळे 29 तारखेची इथल्या संस्थानिकांना वेळ दिली आणि ह्या रंगमहालामध्ये जी चांदवड ही एकेकाळी होळकरांची उपराजधानी होती आणि ह्या रंगमहालाचं वैभव वैशिष्ट्य या उपराजधानीमध्ये एक अत्यंत आगळं वेगळं होतं आणि इथं हा कार्यक्रम व्हावा, राजमातांचं पूजन इथं व्हावं, याच्यासाठी आम्ही आदरणीय महाजन साहेब असेल, भुसे साहेबांना, रावळ साहेबांना विनंती केली. महाजन साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि आज हा अत्यंत स्तुत्य आणि सुंदर असा कार्यक्रम आज आपल्या सर्वांच्या साक्षीने इथं होतोय. खरं तर हा कार्यक्रम इथं होत असताना चांदवडचं जे गेलेलं वैभव आहे, एका काळी चांदवडची ही उपराजधानी म्हणूनची जी ओळख आहे ही कुठंतरी आज युवराजांच्या आगमनानंतर आपल्या चांदवडांच्या वैभवामध्ये पुनश्च एकदा भर पडेल अशी मला ह्या आजच्या कार्यक्रमाकडे बघून वाटतंय. हा एक सामाजिक कार्यक्रम असून आज आपल्याकडे इथं रंगमहालाची परिसर जो आहे इथं एक मोठी बारव आहे. अहिल्यादेवींच्या जवळजवळ 13 बारवा या चांदवड शहरामध्ये आहे आणि आपल्याला माहिती आहे की राजमाता अहिल्यादेवींनी जशा त्या hindu रक्षक होत्या आणि अनेक देवळं हे जे भक्ष्य पावलेले होते, ज्यांचं विद्रुपीकरण झालेलं होतं, त्यांना काशीच्या विश्वनाथाच्या मंदिरापासून तर इथल्या रेणुका मातेच्या मंदिरापर्यंत अहिल्यादेवींनी शेकडो हजारो मंदिरांचं जतन केलं. तेवढंच मोठं काम अहिल्यादेवींनी जलसंवर्धनामध्ये पण केलंय. आपले राज्याचे गिरीश महाजन साहेब जलसंपदा मंत्री होते तेव्हाही ते एकदा दोनदा इथं आले होते. रावळ साहेब मागच्या काळामध्ये पर्यटन मंत्री होते आणि ते स्वतः राजघराण्यामध्ये आहेत आणि रावळ साहेबांनी 14 ते 19 आपल्याला इथं भरभरून निधी पण दिला. मला आठवतं साहेब की आपण जेव्हा राजस्थानमध्ये सर्व राजांची आणि त्यांची एक कॉन्फरन्स झाली होती, आपण तिथं पण गेला होतात की आपल्या ह्या राजमहालाला अजून पुनर्वैभव काही प्राप्त करून देता येईल का. पण ज्या चांदवडच्या या उपराजधानीच्या ओळखीकडे राजमातेंचं हे गादीचं ठिकाण, राजमाता जिथून इथं शासन करत होत्या आणि राजमातांकडनं जेव्हा ह्या पूर्ण परिसरावर इथून रंगमहालातनं देखरेख होत होती, आज रंगमहालाची ही जर आपण वास्तू पाहिली तर इथं बघून नक्कीच आपल्याला थोडंसं कुठंतरी कमतरता जाणवते. माझी महाराज युवराजांना हीच विनंती राहील की ASIचं ह्या वास्तूच्या जतनासाठी काम चालू आहे महाराज, पण कुठेतरी थोडंसं संस्थेचा आणि ASIचा ताळमेळ जर आपल्याला बसवायला पाहिजे. आपण युवराज आहात, आम्हाला आपल्याकडनं एक ह्या त्रिशताब्दी निमित्त एक आम्हाला आपल्याकडनं परवानगी पाहिजे आहे की भविष्य काळात जसं शासन समजा युवराज साहेब खास करून आमची एकच विनंती आपल्याकडे, जसं हे आपलं वैभव आहे तसं आमचं चांदवडचं पण हे वैभव आहे. आम्हाला तुमच्याकडनं एवढीच परवानगी पाहिजे की शासनाचे सर्व ज्येष्ठ नेते इथे आहेत, शासन याच्यावर पूर्ण पूर्ण पूर्व वैभव राजमहालाला आणि रंगमहालाला देऊ शकेल, पण त्याचा वापर हा आपण भविष्यामध्ये कुठेतरी अहिल्यादेवींच्या चरणावर पायावर पाय ठेवून अजून एखाद्या नवयुगातल्या अहिल्यादेवी कशा होतील याच्यासाठी जर आपण केला तर नक्कीच अहिल्यादेवींच्या ह्या 300व्या जन्मशताब्दी निमित्त ह्या सोहळ्याला कुठेतरी अर्थ राहील. दुसरा महत्त्वाचा विषय, आम्ही इथल्या ज्या 13ही बाराव आहेत त्यांचं आता संवर्धन चालू केलेलं आहे. माननीय मंत्री महोदयांनी आम्हाला शब्द दिला आहे की त्या संवर्धनाचं पण काम आपण चांगलं करू, कारण एकेकाळी या दुष्काळी तालुक्यामध्ये या बारावेमधनं पूर्ण तालुक्याला पाणी मिळायचं, एवढं जिवंत पाणी त्या बारवांमध्ये आहे. पण काळाच्या ओघामध्ये कुठेतरी मोठ्या प्रमाणामध्ये तिथं कचरा साचला. गेल्या 15 दिवसापासून आपण सर्व बारवा त्या साफ तर केल्याच आहेत, पण भविष्य काळामध्ये कायमच्या ह्या बारावा 24 12 तास 12 महिने 24 तास इथं नितळ पाणी कसं राहील याच्यासाठी पण नियोजन आम्ही माननीय मंत्री महोदयांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला त्याच्यासाठी पण मदत करावी. पुनश्च एकदा आज माता भगिनी इथं मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि चित्राताईंनी खास करून आग्रह केला की अहिल्यादेवींच्या कार्यक्रमाला मला रंगमहालामध्ये यायचंच आहे आणि ताईंनी शब्दाप्रमाणे इथं आल्या पण आहेत. त्या माता भगिनींचं पण मी मनापासून इथं स्वागत करतो. आज आलेले सर्व समाज बांधव, सर्व चारी दिशेने आलेल्या बांधवांना मी माता अहिल्यादेवींच्या 300व्या जन्मशताब्दीच्या मनपासून शुभेच्छा देतो. आणि आज महाराणा प्रतापांची पण जयंती आहे. मी महाराणा प्रतापांसारख्या वीर योद्ध्याला पण मनापासून नमन करतो. आपल्या सर्वांच्या वतीने त्यांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो. आणि पुनश्च एकदा हे सर्व मान्यवर आज चांदवडमध्ये आले, या भागाचा आमदार म्हणून आपले सर्वांचे स्वागत इथे करतो. जय हिंद, जय maharashtra, जय अहिल्यादेवी.